वळूयात पुढील बातमीकडे. शिक्षकांच्या मागणीसाठी सांगली महापालिका शाळेतील चाचणी परीक्षेवर विद्यार्थ्यांनी पालकांनी बहिष्कार घातल्याचा प्रकार घडलाय. महापालिकेच्या सतरा नंबर उर्दू शाळेमध्ये सव्वा दोनशे पटसंख्या असताना केवळ चारच शिक्षक उपलब्ध आहेत. दोन वर्गात एक शिक्षक अशा पद्धतीने मुलांना शिक्षण देण्यात येते. त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर परिणाम होत असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. त्यामुळे शिक्षक मिळावेत अशी मागणी वारंवार करून देखील महापालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने संतप्त पालकांनी थेट शाळेत आजपासून सुरू असलेल्या चाचणी परीक्षेवर बहिष्कार घातला आहे. परीक्षा न देताच पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना परत नेले. जोपर्यंत शाळेसाठी शिक्षक उपलब्ध होत नाहीत तोपर्यंत परीक्षा देणार नाही अशी भूमिका पालकांकडून घेण्यात आली आहे.
माझं नाव सरफराज शेख. खनबागा हिंदू मुस्लिम चौकात ही आमची उर्दू शाळा क्रमांक सतरा ना आहे. तिथं मुलांची संख्या आहे दोनशे पंचवीस आणि शिक्षक आहेत तीन तर चार आणि एक असं शिकाऊ घेतलेले शिक्षक आहेत. आता मुलांचं अभ्यासक्रम आणि आता चाचणी परीक्षा चालू असल्यामुळं शिक्षक कमी पडायला लागलेत आणि मुलांची संख्या जास्त असल्यामुळं आम्हाला आज ह्या हे प्रकार गा क करून घ्यावं लागलं. कारण आता आयुक्त पण आयुक्ताच्या टेबलावर आमची फाईल गेलेली आहे मो मोठ्या अधिकाऱ्यांच्या मार्फत. त्या फाईलची पण आमची चौकशी होईना म्हणून आज आम्ही परीक्षेला न बसवता आम्ही सर्व पालक आणि पाल्य असं मिळून आयुक्त सा आयुक्त साहेबांना भेटणार होतो. तरी आज आ प्रशासक साहेबांनी आम्हाला निवेदन हे सांगितलं की सोमवारपर्यंत काही तुम्हाला एक शिक्षक देतो म्हणून काही करून, म्हणून त्यांच्या एका शब्दाखातीर आज आम्ही इथं थांबलेलो आहे.
सांगितले. शिक्षक नाही दिलं तर तुम्ही काय करणार आहे?
शिक्षक नाही भेटलं तर परत आयुक्ताच्या स केबिनला जाऊन आम्ही आमचं मागणी मांडून आम्ही शिक्षक घेणार.
रोल म्हणले.
माझं नाव तबस्सुम बारगीर आहे. माझी मुलगी शा सतरा नंबर शाळेत शिकत आहे. या शाळेत दोनशेचं पट आहे, तरी पण शिक्षक चारच आहेत. एक एका मुलाला सांभाळायला आईला दिवसभर एक नाही त्याच्या पाठीमागं लागायला लागतं आहे. खरं एक नाही, एवढी मुलं एक एक वर्गात, दोन दोन वर्गात एक एक शिक्षक बसून शिकवत आहेत. माझी मुलगी आज स्कॉलरशिपमध्ये आली आहे, ती राज्यात आली असती. खरं एक नाही, या शिक्षक नसल्यामुळं माझ्या मुलगीचा नुकसान झाला. महानगरपालिकेच्या शाळेत जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही. आम्ही आमच्या मुलांना नुकसान होऊ नये म्हणून आज हे
शिक्षकांची मागणी केली.
शिका शिक्षकांच्या मागणीसाठी हे कार्य केलेलं आहे. तरी आमची मागणी तुम्ही पूर्ण केली पाहिजे.